माणगाव येथील संगमेश्वर देवस्थानच्या नवरात्रोत्सवाला नामदार आदिती तटकरे यांची भेट. संगमेश्वर देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देणार, नामदार तटकरे यांनी दिला विश्वास. संपूर्ण माणगावकरांचे श्रद्धास्थान असलेल्या जुने माणगाव येथील श्री संगमेश्वर मंदिर देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देणार असा विश्वास राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी व्यक्त केला. माणगाव नगरपंचायत हद्दीतील जुने माणगाव भागात असणारे संपूर्ण माणगावकरांचे श्रद्धास्थान असलेले श्री संगमेश्वर मंदिर या ठिकाणी श्री संगमेश्वर देवस्थान नवरात्रोत्सव मंडळ या नावाने गेल्या वर्षभरापासून नवरात्रोत्सवाला सुरुवात करण्यात आली असून या मंडळाचे दुसरे वर्ष आहे. या मंडळाच्या नवरात्रोत्सवाला राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री भेट देऊन संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेतले. यावेळी मंडळातर्फे त्यांचा मंडळाचे पदाधिकारी व महिला मंडळाने यथोचित सत्कार केला. यावेळी नामदार तटकरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून मंडळास नवरात्रोत्सवाच्या व येणाऱ्या विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजीपचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ॲडव्होकेट राजीव साबळे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय अण्णा साबळे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, नगरसेवक दिनेश रातवडकर, नगरसेवक सचिन बोंबले, नगरसेविका रिया उभारे, शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष नितीन वाडवळ, माजी ग्रामपंचायत सदस्य नीलम बामगुडे, मंडळाचे पदाधिकारी व सभासद, संगमेश्वर व जुने माणगाव परिसरातील ग्रामस्थ, बंधू भगिनी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना नामदार आदिती तटकरे यांनी सांगितले की, माणगावकरांचे श्रद्धास्थान असलेले श्री संगमेश्वर मंदिर देवस्थानला तीर्थक्षेत्राच्या यादीवर आणण्यासाठी नगरपंचायतीने तसे पत्र दिल्यावर रायगड जिल्हाधिकारी यांना सांगून हे देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देणार असे ठामपणे सांगितले. यावेळी प्रास्ताविक करताना देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय अण्णा साबळे यांनी मंदिर परिसरात एक भव्य सभागृह असावे, तसेच या मंदिरात तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा, जेणेकरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भक्तगण व पर्यटक येतील अशी मागणी केली. यावेळी नामदार आदिती तटकरे यांचे श्री संगमेश्वर देवस्थान नवरात्रोत्सव मंडळातर्फे देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष संजय अण्णा साबळे, सदस्य सचिन गोरेगावकर, नगरसेवक दिनेश रातवडकर, उत्सव कमिटी पदाधिकारी अध्यक्ष दीपक म्हशीळकर, कार्याध्यक्ष शैलेश पारखे, उपाध्यक्ष मंगेश चिपळूणकर, सचिव रतन धुळे, दीपक रातवडकर, खजिनदार नितेश म्हशीळकर, सचिन रातवडकर, सल्लागार सुधीर रातवडकर, प्रवीण रातवडकर, स्वप्नील चव्हाण, सदस्य दिलीप म्हशीलकर, आदर्श कौटकर, दिलीप रातवडकर, विनीत नागावकर, विनय म्हशीलकर, श्रवण पारखे, रुपेश कोळी, रमेश कोळी, मंथन गायकवाड, समीर रातवडकर, सार्थक पारखे, ग्रामस्थ महिला मंडळ संगमेश्वर व जुने माणगाव यांनी विशेष सत्कार केला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.